माण तालुक्यामध्ये बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांचा सुळसुळाट. माण तालुक्यात पशुपालकांची आर्थिक लुटमार चालू आहे. सध्या माण तालुक्यात बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांचं बोगस असलेले दुकान प्रशासनाने कारवाई करून पशुपालकांची व शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे. पशुसेवा हीच ईश्वर सेवा हा मूलमंत्र देणारे पशुसंवर्धन विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत तरी कुठे, ही चर्चा सध्या परिसरात होताना दिसते. जिल्ह्यातील पशुवैद्यकीय सेवा देणाऱ्या बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला असून संबंधित जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी तथा माण तालुका पशुधन अधिकारी यांनी हाती मोहीम घेऊन होणारी पशुपालक शेतकऱ्यांची लूट थांबवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे, ही अपेक्षा शेतकरी वर्गामधून व्यक्त केली जात आहे. मुक्या प्राण्यांना जीवनदान देण्याऐवजी बोगस पशुवैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर दिवसा मृत्यूदान देत आहेत. हा अधिकार त्यांना दिला तरी कोणी यांना, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. प्रशासनाची कुठलीही वचक राहिलेली नाहीये. बोगस वैद्यकीय डॉक्टरांचा बिल्ला घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्राण्यांच्या जीवाशी खेळ खेळत लूट करताना दिसत आहेत. याकडे प्रशासनाचे कुठलेही लक्ष नसल्यामुळे आर्थिक लूट होत आहे व या सर्वाला भेटणारी कौन्सिलची मान्यताही नाही. जनावरांच्या उपचार करणाऱ्यांकडे भेटणारे कौन्सिलची मान्यता प्रमाणपत्र असावं लागतं. डेअरी डिप्लोमा धारकांना स्वतंत्र धारकाचा डॉक्टरचा व्यवसाय करण्याची मान्यता वेटरनरी कौन्सिलने केलेली नाही. तरीही माणमध्ये बोगस डॉक्टरांवर कठोर कारवाई का होत नाही, असा प्रश्न लोकांमधून विचारला जात आहे.